तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो ढवळसमध्ये, म्हणजे आमच्या स्वतःच्याच गावात आहे आज काम. तर पत्र्याच्या रूमला आपण सिलिंग करणार आहे, 2x2 ceiling. पत्र्याची थोडी हाईट कमी, तर ॲडजस्टमेंट करून आपण एकदम चिटकून घेतोय सिलिंग मित्रांनो. बघा, एक आमच्या देवीच्या मंदिराच्या माळाच्या शेजारीच काम आहे आज, बघू शकता. पाठीमागच्या दोन रूम आहेत, एक रूमला केलेली आपण पहिली, तर आज दुसऱ्या रूमला करणार आहे POP आपण. बघा चला, तर बघा अशा प्रकारे काय पोर्च आहे पुढचा घराचा. इकडे एक रूम आहे, इकडल्या रूमला सिलिंग केलेली आहे आपण मित्रांनो. तर बघा इकडल्या साईडच्या आपण रूमला करणार आहे सिलिंग आता. तर काही अशा प्रकारे रूम आहे मित्रांनो. पत्रे थोडी हाईट कमी आहे. कोटिंग पत्र्यावरती मित्रांनो. तर आपण हाईट साधारणतः अँगलला चिटकूनच घेतलं आहे. इकडला जो अँगल येतो उभा अँगल येतो त्याला चिटकून घेतलेलं आहे, 1 इंच अंतर सोडून. ट्यूब लेवल काढलेलं आहे पूर्ण. ती लाईन जी दिसते ती ट्यूब लेवलची आहे आपल्या मित्रांनो. तर अशा प्रकारे काही पत्र्याची रूम आहे, 22 बाय 13ची रूम आहे. तर ह्याला आज आपण पूर्ण सिलिंग करणार आहे, 2x2 ceiling. चला तर आपण कामाला सुरुवात करू मित्रांनो. तर मित्रांनो आपलं सिलिंगचं काम झालेलं आहे फायनल. बघा आपण किती हाईटवर घेतलं आहे, साधारणतः अँगलला चिटकून घेतलेला आहे. तर गॅस काही खाली वाटत नाही, हाताला पण येत नाही, काही नाही प्रॉब्लेम. तर बघा सिलिंग कशा प्रकारे झाली, 2x2 ceiling. पत्र्याला शक्यतो 2x2 ceiling करणे योग्य आहे मित्रांनो. तर आज आपलं काम फायनल झालेलं आहे, बघू शकताय. तर मित्रांनो साधारणतः हाईट 8-8.5 फुटाच्या पुढं पाहिजे घराची साधारणतः अँगलची. उभा अँगल आहे तो 8-8.5 फुटावर पाहिजे मित्रांनो. तर सिलिंग योग्य होते आणि हाताला पण येत नाही, कारण हाईट कमी असले गरम होणारच आहे. हाईट जास्त असेल तर गरम होण्याची शक्यता कमी असते ना. तर बघा मित्रांनो कसं काय वाटतंय रूम.